सर्वांना जय सत्य. बंधू आणि भगिनींनो, विशेषतः महाराष्ट्रातील बहुजनांनो, भगिनींनो, आता या महिन्यामध्ये शिवाजी महाराजांची जयंती येत आहे आणि त्या जयंतीमध्ये सारा महाराष्ट्र जणू ढवळून निघतो असं दिसत आहे. शिवाजींनी जे काही राज्य स्थापन केलं किंवा ज्या भूभागामध्ये त्यांनी आपली सत्ता निर्माण केली तो भूभाग पश्चिम महाराष्ट्राचा होता आणि विदर्भ किंवा मराठवाड्यात शिवाजीची सत्ता नव्हती, खानदेशात पण नव्हती. म्हणजे ज्यावेळेस ही प्रांतरचना पण नव्हती, महाराष्ट्र नावाचं राज्य होतं का हाही प्रश्न आहे. आणि म्हणून पण मराठी होता शिवाजी आणि त्या मराठी असल्यामुळे जो मराठी बोलणारा भाग आहे आज महाराष्ट्र म्हणतो आपण, काही मध्यप्रांत पण मराठी बोलणारा आहेत, कर्नाटकमध्ये आहेत, गोव्यामध्ये आहेत, परंतु मराठी प्रदेशामध्येच शिवाजींचा जो मोठा उदो उदो होताना दिसतो आहे त्याला कारण त्यावेळेस इथे औरंगजेबाची सत्ता होती आणि त्या सत्तेमधून त्यांनी आपलं राज्य निर्माण केलं असं म्हणतात, बरोबर आहे. आणि परंतु ते राज्य निर्माण केलं ते त्यांनी स्वतःचा पराक्रमामुळे किंवा आक्रमक स्वभावामुळे किंवा त्यांचे वडील शहाजीराजे हे सुद्धा सरदार होते आणि ते एक राज्यकर्त्यांच्या बाजूनं लढत होते, इस्लामच्या बाजूने लढत होते. इस्लाम म्हणण्यापेक्षा धर्म नव्हता, इस्लाम धर्माच्या बाजूने नव्हते, तर ते जे राजे होते विजापूर आदिलशाही किंवा त्या त्या भागामधले त्यांच्या बाजूनं लढत होते. किंवा हे आपण जे म्हणतो की औरंगजेबाचं राज्य हे मुसलमानांचं राज्य होतं, मुसलमान धर्माचं राज्य होतं, असा काही प्रकार नव्हता. कुठलाही राजा हा धर्मनेता नसतो, धर्मासाठी तो लढतो असं नाही आहे, कुठलाही राजा आहे.
तर तो आपल्या आपल्या पराक्रमानं आपल्या सैन्य जमवून तो लढत असतो तो भूभाग काबीज करण्यासाठी. कारण त्या राज्य केलं तर तो राज्यकर्ता होतो, तो वसूल करतो, कर वसूल करतो आणि आपलं संपत्ती जमा करतो. अशा प्रकारचं राज्य असते. राजेशाही का निर्माण झाली? तर राजेशाही निर्माण झाली ती एक प्रकारच्या आक्रमकतेतून. त्याच्यासाठी तो धर्मनेता नसतो किंवा मोहम्मद पैगंबरांना काही आक्रमण केलेलं नाही धर्मात, किंवा ख्रिस्तानं स्वतः आक्रमण केलेलं नाही आहे. जी काही सत्ता इंग्रजांची या देशामध्ये आली किंवा जगाच्या पाठीवर आणि जिथे सूर्य मावळत नव्हता एवढं इंग्रजांचं राज्य होतं. परंतु इंग्रज जे आले ते व्यापारी म्हणून आले असं म्हणतात. कंपनीमार्फत, कंपनी, ईस्ट इंडिया कंपनी पहिल्यांदा आली होती. आणि म्हणून तुम्हाला दिसते की जे कोणी आक्रमण करतात ते धर्माला घेऊन करत नाही, तर एक प्रकारे त्या भूभागावर आपलं वर्चस्व असावं, तो भूभाग आपल्या ताब्यात असावा यासाठी होतं. जेव्हा शिवाजीचं राज्याला असं म्हणतो तेव्हा महाराष्ट्र किंवा भारत नावाचा देश पण नव्हता. हा 1947 नंतर भारत नावाचा देश आकारास आलेला आहे. त्याआधी असे कुठलाही देश मानत नव्हतो आपण, कारण देश नावाची संकल्पना किंवा अशा काही सीमा निर्धारित झालेल्या नव्हत्या. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की शिवाजीचं राज्य हे एक प्रकारे त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये आक्रमकता आली, एक प्रकारे आपणही काहीतरी लढाया कराव्या आणि मावळे जमवले, सगळ्या जातीचे मावळे जमवले आणि त्यातून त्यांनी तो भूभाग आपल्या ताब्यात घेतला. याला आजच्या इतिहासकारांनी काय म्हटलं आहे, दोन प्रकारे त्याचे उल्लेख होतात की शिवाजीनं मुसलमानांच्या विरुद्ध राज्य केलं आणि काही लोक म्हणतात की हिंदुत्वासाठी राज्य केलं. परंतु शिवाजीचं राज्य, शिवाजी धार्मिक नेता नव्हता. शिवाजीने लढाई सुरू करण्याच्या आधी धर्माचा अभ्यास केला होता असं म्हणता येत नाही. किंवा शिवाजी किती शिकले होते, शिवाजीला वेद, पुराण, मनुस्मृती वगैरे माहीत होती का? काही माहीत नव्हते. महात्मा फुले तर म्हणतात शिवाजी निरक्षर होता. जे कोणी, कारण शूद्र किंवा बहुजनांना तिथे त्या काळामध्ये शिक्षणाची संधी उपलब्ध नव्हती, शाळा नव्हत्या, त्याच्यामुळे कुठल्या शाळेत जाऊन शिवाजी शिकले असं नाही, तर त्यांच्या वडिलांनी किंवा आईने काही शिकवलं असेल तेवढंच ते शिकले. याचा अर्थ युद्धनीती शिकले, धर्मनीती शिकले असं म्हणता येत नाही. आणि म्हणून शिवाजीचं आज ज्या प्रकारे उदात्तीकरण करतो किंवा मोठेपणा आपण सांगतो त्याच्यामध्ये खूप बडचढ करून सांगतो.
कारण त्यांना दोन प्रकारे पेश करण्यात येते. शिवाजी हा हिंदुत्वासाठी लढला असं म्हणणारे ब्राह्मण आहेत, RSSवाले आहेत. गोळवलकर किंवा आजचे संघाचे लोक शिवाजीला हिंदू राष्ट्राचा नेता म्हणतात. खरं म्हणजे हिंदू राष्ट्र ही संकल्पना तरी शिवाजीच्या डोक्यात होती का? शिवाजीला राष्ट्र, राज्य, धर्म इत्यादीसाठी त्याच्या डोक्यामध्ये कोणी भरवलं होतं? तर असं काही शक्य नव्हतं, कारण लहान वयामध्ये धर्म शिकणे किंवा धर्माचं तत्त्व माहीत होणे, आपण आताही पाहतो ना, आपल्याला किती धर्मतत्व माहीत आहे. धर्म खरं म्हणजे धर्म जे ज्याला ब्राह्मण सांगतात, हिंदू धर्म वगैरे, तो धर्म नसून जाती व्यवस्था आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही उतरंड जी आहे ते उच्चनीचतेवर आधारित आहे. ती उतरंड म्हणजे धर्म सांगतात ब्राह्मण. आणि म्हणून शिवाजीला त्यांनी शूद्र म्हटलं होतं, नीच म्हटलं होतं आधी राजाभिषेकाच्या वेळेस. म्हणजे शिवाजी आणि शूद्र, आजचे शूद्र देखील हे किती हिंदुत्व जाणतात, किती हिंदू धर्म जाणतात. म्हणजे शिवाजीला धर्माचा नेता म्हणणं हा मूर्खपणा आहे, लबाडी आहे, बनवाबनवी आहे. आणि आज जेव्हा शिवाजींनी लढाई जिंकल्यानंतर आपलं एक राज्य स्थापन केल्यानंतर आज ज्या प्रकारे शिवाजींना पेश करण्यात येतं किंवा शिवजयंती ज्या प्रकारे साजरी करण्यात येते, त्याच्यामध्ये काय दिसतं? त्याच्यामध्ये आक्रमकता दिसते. हा जो बहुजन समाज आहे किंवा जास्तीत जास्त शिवाजीचं मोठेपण सांगताना मराठे म्हणतात, आम्ही मराठे आहोत, शिवाजी मराठा होते, हा एक प्रकारे जातीशी जोडणारा प्रकार आहे. शिवाजी जींनी जो जो काही मावळे जमवले होते ते एका जातीचे मराठाच नव्हते, सगळ्या जातीचे लोक होते. मग शिवाजीला केवळ मराठा करणं हे देखील शिवाजींना कमी लेखणारं, जातीमध्ये सामावणारा प्रकार आहे. आणि म्हणून आपण असं म्हणायला पाहिजे की शिवाजीचं राज्य हे कुठल्याही जातीचं नव्हतं. ते त्याच्या स्वपराक्रमातून त्यांनी लोक जमवले, ते जातीचे जमवले नाही, जे मिळाले ते जमवले. रामोशी असतील, सगळ्या जातीचे लोक जमवले. म्हणून शिवाजीला एका जातीचं म्हणणं किंवा एका जातीसाठी राज्य निर्माण करणं असं म्हणता येत नाही. शिवाजीने स्वराज्य निर्माण केलं असंही म्हणतात. स्वराज्य म्हणजे कोणाचं? शिवाजीचं एकट्याचं स्वराज्य की मराठी लोकांचं राज्य? आणि हे राज्य देखील धर्मासाठी नव्हतं, तर ते त्यांनी जो भूभाग जिंकला त्याच्यासाठी होतं. कुठलाही राजा, मुसलमान असो की इंग्रज असो की कुठलेही राजे जे आले भारतामध्ये, ते धर्मस्थापण्यासाठी नाही आले. म्हणून शिवाजीचं राज्य देखील धर्मासाठी नव्हतं हे आपण समजून घेतलं. आता अलीकडे जो त्याच्यानंतर शिवाजीचं जे शिवजयंती साजरी करतात त्याच्यामध्ये ज्या प्रकारे शिवजयंतीच्या दिवशी आम्ही पाहतो की फेटे बांधतात लोक, घोड्यावर शिवाजीच्या नावानं एखादा मुलगा बसवतात आणि तो म्हणजे स्त्रियासुद्धा फेटे बांधताना पाहतो आपण. ही जी आक्रमकता दिसते आहे ही कोणाविरुद्ध आहे? जे लोक ज्यांनी Shivaji Jayanti साजरी केली त्यांनी त्याच्या पराक्रमासाठी केली आणि हा पराक्रम कोणाच्या विरुद्ध आहे? आज आपण हे जी आक्रमकता दाखवतो शिवजयंतीला, घोड्यावर बसणे, फेटे बांधणे, नारे लगावणे, जय शिवाजी जय भूमी, अशा प्रकारचा जय जयकार करतो, हा कोणाला दटावण्यासाठी, कोणाला भयभीत करण्यासाठी, तर हा रोख असतो मुसलमानांविरुद्ध. मुसलमान बिचारे शिवजयंतीला दहशतीत असतात. अनेक वेळा शिवजयंतीला हिंदू मुस्लिम दंगली झालेल्या आहेत. मी स्वतः नाशिकला कार्यक्रमासाठी गेलो होतो, साहित्य संमेलनासाठी, अस्मिता दर्शन आयोजित केलेलं. त्या दिवशी काहीतरी आदल्या दिवशी शिवजयंती होती आणि आम्ही गेलो होतो, सुन्न होतो नाशिक, सगळे आक्रमकता होती, तहसनहस झाली होती, जाळपोळ झालेली होती. शिवाजींनी मुसलमानांच्या विरुद्ध जाळपोळ सर्वसामान्य. एकीकडे आपण सांगतो की मुसलमान लोक देखील शिवाजीच्या सैन्यात होते आणि आज ज्या प्रकारे आक्रमकता शिवाजीच्या जयंतीच्या दिवशी दाखवण्यात येते ती मुसलमानांना टार्गेट करण्यात येते. आणि हे कोण सांगताय? मुसलमान शत्रू आहे, हे बहुजनांचे शत्रू नाही आहे. हे ब्राह्मणांनी सांगितलं की मुसलमान हे हिंदू धर्माचे शत्रू आहेत. आणि 300 वर्षा, 300 350 वर्षापूर्वीची जी भूमिका होती, जी लढाई झाली होती, ती आजही तुम्हाला करायची आहे. मुसलमान हे शत्रू आहे हे डोक्यामध्ये भरवण्याचं काम बहुजनांनी केलं नाही, मराठ्यांनी केलं नाही, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये ही आक्रमकता भरवली. आणि म्हणून शिवजयंतीला जो काही प्रकार होतो आहे त्यावर जरा गंभीरपणे विचार केला पाहिजे. मराठे सगळ्यात जास्त शिवजयंतीमध्ये सहभागी होतात, परंतु त्यांच्या मनामध्ये देखील कुठली भावना आहे? स्वराज्य आहे, पण ते आज जे स्वराज्य आहे, शिवाजीचं स्वराज्य आहे, हे पेशवाईमध्ये रूपांतरित झालेलं आहे. आज सत्ता आहे ती शिवाजीच्या लोकांची नाही आहे, तर ती पेशव्यांची आहे. आज लढा मुसलमानाशी नाही, आज लढा पेशवाई सत्तेशी आहे. या देशामध्ये पेशवाईची सत्ता स्थापन झालेली आहे आणि ती गुलामगिरी आहे. महात्मा फुल्यांनी गुलामगिरी ग्रंथामध्ये ही गुलामी जी आहे ही पेशव्यांची आहे, ब्राह्मणांची असं सांगितलं आहे. आणि म्हणून आपण आज शिवजयंती साजरी करत असताना ती आक्रमकता जी दाखवतो ती आक्रमकता मुसलमानाविरुद्ध दाखवू नका. ते बिचारे अतिशय दबलेले आहेत, दहशतीमध्ये आहेत. केव्हा दंगल होईल आणि केव्हा आपण मारल्या जाऊ अशी दहशत सतत त्यांच्यामध्ये आहे. शिवजयंतीला असा प्रकार करू नका. हे जे बहुजन, तेली, माळी, कुणबी, मराठे वगैरे ज्या प्रकारे शिवाजी जयंतीच्या दिवशी आक्रमकता दाखवतात ती त्यांनी विचार करून दाखवायला पाहिजे. कुणाविरुद्ध लढताय? मुसलमान तुमचे भाऊबंद आहेत. मुसलमान जे झालेले लोक आहेत ते बहुसंख्याने इथले तेली, माळी, कुणबी, दलित आहेत, ते तुमचे शत्रू नाही होऊ शकत. तेव्हा शिवजयंती करताना विचार करा की तुम्ही कुणाच्या विरुद्ध लढता? तुमच्याच भाऊबंदाविरुद्ध? दलित जे लोक आज मुसलमान समाजा असा दहशतीमध्ये आहे, गरिबीत आहे, वंचित आहे, त्याचं शिक्षण कमीत कमी आहे, तो कुठेही सत्तेमध्ये नाही आहे, तरी हे लबाड लोक मुसलमान शत्रू आहेत आज सांगतात, लिंचिंग होते त्यांचं, कुठल्याही प्रकार दिसला की मुसलमान मारण्यात येतो. हा प्रकार करणं आणि शिवजयंतीवाल्यांनी अशा प्रकारची आक्रमकता दाखवणं हे चूक आहे. त्यांनी आक्रमकता विषमतेविरुद्ध दाखवायला पाहिजे, पेशवाईविरुद्ध दाखवायला पाहिजे असं मला वाटतं आहे. धन्यवाद.